नमस्कार, TV Maharashtra आरोग्य संपदामध्ये मी डॉक्टर संचाली जगदीश राठोड तुमचं स्वागत करत आहे. माझं शिक्षण BMS हे ॲक्च्युली पुसद येथे झालेलं आहे, जिल्हा यवतमाळ. माझं 10वीपर्यंत शिक्षण हे नांदेड डिस्ट्रिक्टमध्ये किनवट तालुक्यात झालेलं आहे, कारण माझे पप्पा तिथे कार्यरत होते, ते लेक्चरर होते आणि घरात लेक्चरर असल्यामुळे शिक्षणाचं फार महत्त्व होतं. आम्ही दोघेही डॉक्टर झालो आहे, म्हणजे मी आणि माझा दादा, तो PhD झालेला आहे आणि मी BMS doctor आहे. ॲक्च्युली 10वीपर्यंत जेव्हा तालुक्यामध्ये मी शिक्षण घेतलं तेव्हा एवढं तिथे असं विशेष शिक्षणाबद्दल जास्त जागरूकता नव्हती, पण त्यानंतर मी 11वी 12वी यवतमाळमध्ये केलं, त्यानंतर पुसदमध्ये मी BMS केलं आणि त्यानंतर माझं लग्न झालं डॉक्टर जगदीश राठोड यांच्यासोबत. आम्ही मुंबईला होतो, डोंबिवलीमध्ये आमचं दोघांचं क्लिनिक होतं आणि त्यानंतर माझ्या हजबंडनी MPSCची एक्झाम दिली आणि सोलापूर ESI हॉस्पिटलमध्ये त्यांचा नंबर लागला. ते ॲज अ फिजिओथेरपिस्ट तिथे कार्यरत आहेत आणि माझं प्रायव्हेट क्लिनिक आहे इथे सोलापूरला. आजच्या काळात आपण बघितलं तर स्त्री ही कुठेच कमी नाही आहे, ती अगदी सगळ्या कामात अगदी समोर आहे. ते कोणत्याही फील्डचं काम असो, मग ते डॉक्टर, इंजिनियर, कोणत्याही फील्डचं काम असो, स्त्री कुठेच मागे नाही आहे. पण मी माझ्या रोजच्या OPDमध्ये मी माझी जेव्हा रोजचे पेशंट बघते त्यामध्ये मला काही अशा बदल जाणवलेत की मला त्याबद्दल बोलावेसे वाटते की स्त्रीमध्ये कुठेतरी रोजच्या जीवनाच्या गडबडीत ती आपल्या आपल्या शरीराकडे ती दुर्लक्ष करत आहे. कितीतरी वेळा माझ्याकडे असे पेशंट येतात, असे स्त्री रुग्ण येतात जे आपल्या शरीराकडे लक्ष देत नाहीत. ते पहिले माझ्या मुलांनी जेवलं का, ऑफकोर्स त्या रिस्पॉन्सिबिलिटी आहे, त्या तुम्ही करा, पण तुम्ही तुमच्या शरीराकडे पण लक्ष द्या. जर तुम्ही स्वतः आनंदी राहाल, जर तुम्ही स्वतः तुमच्या शरीराकडे लक्ष द्याल तर तुम्ही तुमच्या जवळच्या लोकांकडे जास्त चांगलेपणाने लक्ष देऊ शकाल, त्यांच्याकडे तुम्ही लक्ष देऊन त्यांचं पण स्वास्थ्य तुम्ही चांगलं ठेवू शकाल. तर मला असं वाटते की आजकालच्या जीवनात खूप जग समोर गेलेलं आहे, पण कुठेतरी कोणत्या तरी एका घरात कुठेतरी मासिक पाळीबद्दल आज पण तेवढी जागरूकता आलेली नाही आहे. हे मी कितीतरी वेळा पेशंटला म्हणते, कारण आजकाल तेवढं काही असं विशेष प्युरिफाय असं आपल्याला पाणी भेटत नाही, दूध अगदी सगळ्या कामात म्हणजे सगळ्या पदार्थात भेसळ असते. अगदी साध्या फ्रूट्समध्ये पण किती वेळा आपण अळ्या निघालेले बघतो. त्यामुळे मला असं वाटते की जर आपण आपल्याच शरीराला जर चांगलं केलं तर आपण आपल्या घरच्या शरीरांच्या म्हणजे आपल्या जे घरचे लोक आहेत त्याबद्दल लक्ष देऊ शकतो. कित्येक वेळा असं होतं की स्त्रीला तिच्या शरीरामध्ये बदलच जाणवत नाही आणि जेव्हा ती खूप म्हणजे बदल तिला त्रास व्हायला लागतो तेव्हा ते आमच्याकडे येतात. मला असं वाटते की तुम्ही मासिक पाळीबद्दल किंवा तुमच्या शरीरात एका एजमध्ये किंवा एजच्या नंतर पण त्याबद्दल जर तुम्हाला काही वेगळेपणा जाणवला तर तुम्ही पहिले तुमच्या जवळच्या डॉक्टरांना किंवा कुणालाही तुम्ही पहिले कन्सल्ट करा. जेवढ्या लवकर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना दाखवाल, निदान इलाज त्या तितक्याच लवकर होईल आणि तुमचं आरोग्य स्वास्थ्य खूप चांगलं राहील. मला असं म्हणायचं आहे की तुम्ही तुमच्या आरोग्याकडे थोडंसं लक्ष जास्त द्या. तुम्ही त्याकडे, तुम्ही जे खात आहात, तुम्ही नीट पोषक आहार घेत आहात का नाही, तुम्ही रोज जेवढं पाणी शरीराला लागतं तेवढं पित आहात का नाही, याकडे तुम्ही लक्ष द्या. जर तुम्हाला काही वाटत असेल की नाही, मला आज याबद्दल थोडंसं वेगळं वाटत आहे, मला शरीरामध्ये काहीतरी वेगळेपणा जाणवत आहे, तर त्या वेगळेपणा जाणवलेला तुम्ही ऐका, तुम्ही समजा त्याला आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना भेटा, त्यांना सांगा की मला काहीतरी वेगळेपणा जाणवत आहे, जेणेकरून जर त्यात काही प्रॉब्लेम असतील ते तुम्हाला काही ब्लड टेस्ट सांगतील, काही तुमच्या तपासण्या करतील, ते तुम्ही तपासण्या करून घ्या आणि तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या. त्यासाठी तुम्ही एक साधं सिंपल काहीतरी करू शकता, म्हणजे रोज पोषक आहार घ्या. मी असं म्हणत नाही की तुम्ही फक्त काजू बदाम खा, अजिबात नाही. भात वरण भाजी पोळी अगदी चांगल्या पद्धतीने खा, फक्त तेवढंच, आणि आरोग्याकडे लक्ष द्या. रोज भरपूर पाणी प्या. मला असं पेशंट बरेच वेळा म्हणतं की मॅडम मी भरपूर पाणी पिते, मला काही प्रॉब्लेम नाही, पण असं नसतं. कधी कधी कदाचित मी पण कमी पाणी पित असेल, पण असं नसतं. त्यामुळे आपण लक्ष देऊन आपल्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. रोज थोडा वेळ काढून तरी तुम्ही वॉक करत जा, त्याच्यामुळे खूप फरक पडतो. वॉक केल्यामुळे म्हणजे अगदी थोडंसं चालल्यामुळे, अर्धा तास जरी चालण्यामुळे आपली मानसिकता पण खूप चांगली राहते आणि आपण जर आपली मानसिकता जर खूप चांगली राहिली तर आपण आनंदी राहतो आणि जर स्त्री आनंदी असेल तर ती पूर्ण घराला आनंदी ठेवू शकते. तर त्यामुळे मी तुम्हाला म्हणते आहे, रोज वॉक नक्की करा, अर्धा तास वेळ काढून वॉक नक्की करत जा. रोज पोषक आहार घेत जा, पाणी पित जा, आनंदी राहत जा आणि हो, दिवसातून थोडा वेळ तरी तुम्ही तुम्हाला तुमच्या मनाला जे आवडेल ते काम नक्की करत जा. महिलांमध्ये तर मासिक पाळीचे काही तक्रारी सापडतातच, पण आजकाल कमी वयाच्या मुलींमध्ये पण ह्या तक्रारी खूप जाणवत आहे. अशीच एक 16 वर्षाची मुलगी माझ्याकडे आली होती. तिला कष्टार्तव म्हणजे पाळीमध्ये खूप जास्त त्रास होत होता. ते पहिलेपासून खूप जणांना दाखवत होते आणि तिचे वडील आणि तिची आजी अक्षरशः कंटाळले होते. ती मला फक्त इंजेक्शन गोळ्या दे, मला लवकर बरं व्हायचंय असं करत होती. एकदा मी तिला दिलं पण होतं, कारण तिला तेव्हा त्रास कमी करणं माझ्यासाठी गरजेचं होतं. त्यानंतर मी तिला असं म्हटलं की तू माझ्याकडे एकदा ये, आपण काही आयुर्वेदिक खूप छान औषधी आहेत ते मी तुला स्टार्ट करते. त्या औषधी प्रत्येकाच्या शरीरानुसार वेगवेगळ्या असू शकतात, तर तुम्ही जर तुम्हाला त्रास असेल तर तुम्ही जवळच्या डॉक्टरांना नक्की कन्सल्ट करा. त्यानुसार मी त्या ज्या 16 वर्षाची मुलगी आली होती त्यानुसार मी तिला मेडिसिन दिले. दुसऱ्या महिन्यातच तिचे वडील आणि तिचे आजी मला फक्त धन्यवाद म्हणण्यासाठी माझ्या क्लिनिकमध्ये आले की तुमच्या आयुर्वेदिक प्रोडक्टचं खूप छान तिला म्हणजे तिच्यावर तिच्या बॉडीवर खूप छान रिझल्ट आला आहे त्या गोष्टीचा आणि आता तिला बिलकुलही त्रास होत नाही आहे. आयुर्वेदिक प्रोडक्ट खूप छान आहेत सगळ्याच गोष्टीसाठी. मी एक फक्त एक्झाम्पल सांगितलं की तिला कष्टार्तवमध्ये आयुर्वेदिक मेडिसिन कशी लागू झालेत ते. जसं आमच्या आयुर्वेदामध्ये म्हटलं जातं की आहार हेच औषध असतं. जर तुम्ही सकस पोषक आहार जर घेतला तर तुमच्या म्हणजे व्याधीच तुमच्या शरीराकडे येणार नाहीत. पण आजकाल असे बरेच आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत, जर तुम्ही ते डेली लाईफमध्ये जरी घेतलात, म्हणजे मल्टीव्हिटॅमिन, कारण बरंच म्हणजे जर तुम्ही व्यवस्थित पोषक आहार नाही घेतला तर मी बरंच महिलांमध्ये बघितलेलं आहे की त्यामध्ये रक्ताची कमी असते, त्यांना रात्री झोप नाही येत. हे सगळं पोषक आहार कमी असल्यामुळेच. जर तुम्ही ते व्यवस्थित घेतला तर तुमचं व्याधीच तुमच्या शरीराला लागणार नाही. आणि जरी त्यामध्ये तुम्ही काही आयुर्वेदिक प्रोडक्ट ॲड केले, कारण आजकाल आयुर्वेदिक प्रोडक्ट एवढे चांगले आलेले आहेत, त्यात मल्टीव्हिटॅमिन असतं जे तुमच्या शरीराला ऑलरेडी चांगलं ठेवतं, ते तुम्ही डेली लाईफमध्ये घेऊ शकता. गुडघादुखी वगैरे म्हणून आजकाल बरेच माझ्याकडे पेशंट येत आहेत. जर तुम्ही त्याच्यासाठी पहिलेपासूनच कॅल्शियमयुक्त काही आहार घेतलेत तर ते तुम्हाला खूप उपयोगी पडतं. जसं आता उन्हाळ्यामध्ये बरेच असे पेशंट येतात जे पचन होत नाही, त्यात पाण्याची कमी असते त्यांच्या शरीरामध्ये. तुम्ही जर त्याच्यात थोडं पोषक आहार, थोडा चांगला आहार घेतला, नॉनव्हेज थोडंसं कमी घेतलं तर आहार पचन छान होतं, शरीरात हीट कमी होते, कारण ऑलरेडी बाहेर वातावरणात हीट वाढलेली असते. त्यामुळे शरीरात आपण कसं मेंटेन ठेवू शकतो, यात थंड असलेले म्हणजे फ्रीजमधले नाही, जे पदार्थच थंड असतात, त्यांचा गुणधर्मच थंड असतो, ते पदार्थ तुम्ही घेऊ शकता. जसं दही, ताक अशा गोष्टी तुम्ही रोजच्या जेवणात ठेवू शकता. त्याच्यानी पचन चांगलं होते, तुमचं शरीर थंड राहतं आणि म्हणजे तुम्ही जे जेवण करत आहात, तुम्ही जे सकस पोषक आहार घेत आहात, ते त्याच्यामुळे तुमचं शरीर निरोगी राहू शकतं. पण यासाठी तुम्हाला पोषक आहार घेणं खूप महत्त्वाचं आहे. रोजच्या जीवनात साधी वरण भात भाजी पोळी घ्या, पण वेळेवर जेवा. खूप वेळ माझ्याकडे असे पेशंट असतात की ते जे खूप वेळ जेवत नाही, का? कारण सकाळी मुलांचा डबा करायचा असतो, हे काम असतं, ते काम असतं आणि त्यामुळे त्यांचं पित्त खूप वाढून जातं आणि ते मग म्हणतात की पित्त कमीच होत नाही. पित्त तेव्हाच कमी होतं जेव्हा तुम्ही त्याला जसं एका आगीमध्ये जर तुम्ही काहीतरी टाकलं आणि त्याला शांत केलं तेव्हा ते कमी होतं. जर तुम्ही ते आग वाढवण्यासाठी त्याच्यात तूप टाकलं तर ते आग जास्तच होणार ना. तर त्यामुळे तुम्ही जास्त वेळ उपाशी नका राहू. तुम्हाला उपवास सहन होत नसेल तर करू नका. फक्त तुमच्या शरीराकडे लक्ष द्या. तुमचं शरीर काय म्हणते त्यानुसार त्यानुसार त्याचे गरजा पूर्ण करा, म्हणजे जेवण व्यवस्थित वेळेवर करा, पाणी भरपूर प्या, त्यामुळे पचनास खूप मदत होते आणि तुमचं शरीर पण निरोगी राहतं. आपले आईवडील आपले आयडल असतातच, अर्थातच माझेही तेच आहेत. माझे वडील शिक्षणांबद्दल खूप महत्त्व आहे त्यांचं, त्याच्यामुळे मी डॉक्टर झाली. आणि माझ्या आईनी पण मला भरपूर असं ज्ञान दिलं आहे, ते स्वयंपाकाविषयी असो किंवा एखादं घर व्यवस्थित ठेवण्याविषयी असो, तिने मला एवढं शिकवलं आहे की आज मी जे काही आहे ते फक्त दोघांमुळेच आहे. आणि आता नुकताच 8 मार्चला जागतिक महिला दिन येतो आहे, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. माझं लग्न झाल्यानंतर मला सपोर्ट म्हणजे माझे हजबंड जगदीश राठोड यांचा मला एवढा सपोर्ट होता की मी माझं क्लिनिक पण सांभाळते. आणि हो, मी पहिले पण म्हटलं होतं की आपण आपल्या ज्या आवडी आहेत त्या आपण जपल्या पाहिजे. मला सगळे असं म्हणतात की तू एवढं सगळं करताना कशी सगळं करू शकते, म्हणजे तू रील्स बनवते किंवा तुला जे आवडते ते तू करते. आपल्याला आवड असली ना तर सवड बरोबर भेटते. माझं एक यूट्यूब चॅनल पण आहे डॉक्टर संचालीज व्लॉग म्हणून, त्यावर पण मी बरेच व्लॉग बनवते, व्हिडिओ बनवते, हेअर केअर टिप्स महिलांविषयी त्यावर बरोच उपयोगी असतं. माझे जे रोजचे रुटीन आहेत, मी जे एन्जॉय करते लाईफमध्ये, ते सगळं काही त्यावर असतं. माझा आवडता चित्रपट आत्ता नुकताच म्हणजे एक वर्ष झालं आहे बरंच तरी KGF 2 आहे. त्यातली एडिटिंग मला फार आवडली होती. त्यानंतर माझा आवडता हिरो ॲज कोण नाही आहे, पण ॲक्टिंग चांगली येतं म्हणून मला नवाजुद्दीन सिद्दीकी आवडतात. मला डान्सचा खूप आवड असल्यामुळे मला माधुरी दीक्षित फार आवडतात. माझं आवडतं गाणं, जुने गाणी मला फार आवडतात. तर एक गाणं आहे की बता दूँ क्या लाना, तुम लौट के आ जाना, ये छोटा सा नजराना पिया याद रखोगे कि भूल जाओगे, याद रखोगे कि भूल जाओगे. टूट गई टूट के मैं चूर हो गई, तेरी जिद पे मजबूर हो गई, तेरा जादू चल गया ओ जादूगर, टूट गई टूट के मैं चूर हो गई, तेरी जिद से मजबूर हो गई. करू?
बोला ते.
कॅमेरा ठीक आहे?
हो.
अलगूज वाजलं नभात, भलतच झालं याज, अलगद आले मनात, पहिलेच तरले हे राज. हो अग झनानल काळजामंदी अन हातामंदी हात आलं जी, सैराट झालं जी, सैराट झालं जी. माझं आवडतं लेखक पु. ल. देशपांडे आणि त्यांचंच आहे बटाट्याची चाळ. माझे आयडल आहेत माझे वडील, आई आणि माझे बेस्ट फ्रेंड आहेत माझे हजबंड. आणि माझा छंद आहे सगळ्यात मोठा, मला ॲक्टिंग करायला आणि डान्स करायला फार आवडतं. माझं आवडतं पर्यटन स्थळ महाबळेश्वर आहे आणि असे बरेच काही आहे. गोवा पण आवडतं, थंड खूप आवडतं मला, कोकण विशेष म्हणजे. आणि आवडता पदार्थ मला गोड आवडतं, तर पुरणपोळी नक्कीच आवडतं. आणि जर मला कुणाची माफी मागायची असेल तर मी माझ्या आईवडिलांचं आणि माझ्या हजबंडचं जर कधी चुकून मन दुखवलं असेल तर मी त्यांना सॉरी म्हणते. मला यानंतर काही संदेश द्यायचा असेल तर तो हाच राहील की तुमच्या म्हणजे आयुष्य खूप सुंदर आहे. तुमच्या आयुष्यात बऱ्याच अशा गोष्टी सकारात्मक असतात, त्या सकारात्मक गोष्टीकडे बघून तुम्ही आयुष्य खूप छान जगू शकता. त्या गोष्टीकडेच बघा आणि तुम्हाला ज्या गोष्टींनी आनंद भेटतो, ज्या गोष्टी तुम्हाला चांगल्या कराव्याशा वाटतात त्या तुम्ही नक्की करा. त्याच्याने तुमचं जीवन अजून छान होईल, तुम्हाला आनंद होईल जीवन जगताना. त्यामुळे त्या गोष्टी तुम्ही नक्की करा. TV Maharashtra सध्या सकारात्मक बातमी देणारं एकमेव चॅनल आहे आणि त्यांनी हे जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, सगळ्या वेगवेगळ्या फील्डमधल्या महिलांना त्यांनी व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे की त्यांनी त्यांचं मनोगत सांगावं आणि त्याबद्दल मी TV Maharashtra Dhananjay sir यांना धन्यवाद म्हणेल. आणि याबद्दल म्हणजे याच्या थ्रू जर माझा हा व्हिडिओ बघून काही महिला जरी प्रोत्साहित झाल्या आणि त्यांनी चांगलं काहीतरी करू इच्छिते तर मला असं वाटलं की या सगळ्या कार्यक्रमाचं सार्थक होईल. सो मी त्यांना धन्यवाद करते.